गाजराचा हलवा सगळ्यांना खायला आवडतो, पण मेहनत कोण करणार किसण्याची? आणि अगदी खरं सांगायचं ना तर गाजरं किसून केलेला जो हलवा असतो ना तो बेस्ट होतो, बाकी कुठल्याही पद्धतीने तसा होत नाही. मग मी काय करते, आमच्या घरी सगळे संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस TV बघत बसलेले असतात त्यावेळेस गुपचूप त्यांच्यासमोर किसणी, परात, स्वच्छ धुतलेली गाजरं नेऊन ठेवते आणि हळूच बोलून बघते, देता का जरा किसून, आपण छान हलवा करूया. सगळेजण टाळाटाळ करतात, एका ह्याच्यात तर कोणी ऐकत नाही, हा हा आता वेळ नाही आहे, नंतर देतो, असं तसं वगैरे. थोड्या वेळाने आपण परत फॉलोअप करायचा, देता ना जरा किसून देताय ना. तर अशाच पद्धतीने मी केला प्रयत्न, पूर्ण सक्सेसफुल नाही झाली बरं का. 1 किलोमधली साधारण अर्धा किलो गाजरं मला किसून मिळाली, उरलेली मी किसली. तर बघा मी कसा बनवला गाजराचा हलवा. माझी थोडीशी वेगळी पद्धत आहे, भरपूर दूध घालून मी बनवते.
तर इथे साहित्य बघा, 1 किलो गाजराचा किस घेतला आहे, दूध जास्त लागणार आहे, इथे थोडंसं रिप्रेझेंट केलं आहे, साखर, त्याच्यानंतर आवडीनुसार सुकामेवा घेतला आहे आणि वेलची जायफळची पावडर घेतली आहे. गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आता गाजराचा किस घातला, थोडंसं हलवून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर दूध घालायचं आहे. तर इथे 1 किलो गाजरासाठी मी साधारण 1.5 लिटर किंवा बहुतेक त्याहीपेक्षा जास्त घातलं आहे. म्हणजे जोपर्यंत तो गाजराचा किस पूर्ण डुबत नाही ना त्या दुधामध्ये, तेवढं भरपूर दूध घातलेलं आहे. बघा दुसरं पण भांडं मी ओतलं आहे त्याच्यामध्ये आणि आता नीट हलवून घ्यायचं. आणि आजूबाजूला आपण असलो तर मग मोठ्या गॅसवर पण शिजवू शकतो मधून मधून हलवून, नाहीतर मग कमी गॅस करून आपण इकडे तिकडे जाऊ पण शकतो. तर दूध छान उकळलं बघा. आता हा गाजराचा हलवा आपल्याला मधून मधून हलवायला लागणार. आता बघा व्यवस्थित दूध आटलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घातली. साखर त्याच्यामध्ये नीट मिसळून घ्यायची आणि परत थोडंसं दूध आटेपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तर तुम्ही बघत आहात सोप्या रेसिपीज आणि susnwad. जर हे तुम्हाला आवडत असेल, ही रेसिपी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता ड्रायफ्रूट्स घातले, थोडे घातलेत, थोडे ठेवलेत, थोडे घातले की ते आता मऊ होतील गाजराच्या हलव्यासोबत. त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी म्हणून थोडेसे ठेवलेत बाजूला. आता पूर्णपणे आपल्याला पाहिजे तेवढं दूध आटल्यानंतर मग आपण गॅस बंद करायचा. आता बघा मी केवढं आटवलेलं आहे दूध, तुम्हाला दिसेल याच्यामध्ये. म्हणजे मला जर अजून जास्त दूध त्याच्यामध्ये हवं असेल तर मी या स्टेजला गॅस बंद करू शकते, पण मला थोडंसं आणखीन आटवायचं होतं म्हणून मग मी उकळू दिलं त्याला थोडंसं.
साखर टाकल्यानंतर थोडं लक्ष द्यावं लागतं, एकदम मोठा गॅस करून चालत नाही. बघा मी किती आटू दिलं आहे दूध. त्यानंतर गॅस बंद करून वेलची आणि जायफळची पावडर टाकली, म्हणजे त्याचा स्वाद चांगला राहतो. बघा असा हा छान रसरशीत गाजराचा हलवा तयार आहे. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की गाजराचा हलवा करून बघा, मला खात्री आहे तुम्हाला आवडेल.